नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, आवक आलेली एकशे पंधरा क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी बघा जात आहे लोकलचा कापूस, आवक आलेली सातशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जात आहे लोकलचा कापूस, आवक आलेली सत्तावीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी जाते जात बघा मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर आठ हजार रुपये क्विंटल. वर्धा या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस, जास्तीत दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, आवक आलेली एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे साठ रुपये क्विंटल. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.